नमस्कार, मी Jayant Mainkar. यूट्यूब चॅनलवर आज सकाळीच दोन मी व्हिडिओ अपलोड केलेले होते आपले मनीष सिसोदिया आणि जगदीप धनखड यांच्याबद्दल. पण त्यानंतरही काही घटना कालपासून घडलेल्या, पर्टिक्युलरली काल मोठ्या प्रमाणात झालेली जी माझ्या ध्यानात आली आणि मला मराठी प्रेक्षकांच्यासाठी ते अपलोड करावं असं वाटलं आणि म्हणून मी घाईघाईने हा अपलोड करत आहे. माझ्या नेहमीच्या व्हिडिओच्यापेक्षा हा जरा वेगळा आहे, कारण हा जास्ती फायनान्शियल अँगलनी आहे. भलेही माझ्या दृष्टीने फायनान्स असू दे, काही असू दे, अगदी क्रि खेळापासून सगळ्या ठिकाणी, धर्मापासून सर्व ठिकाणी राजकारण हा प्रत्येकाचा अविभाज्य घटक आहे. त्याच्यामुळे इथेही राजकारण हे आहेच. आजचा व्हिडिओ आहे हिंडेनबर्ग या रिपोर्टबद्दल. आपल्याला माहिती आहे, दीड वर्षांच्या पूर्वी या रिपोर्टनी भारतीय अर्थ आणि राजकारणात एक मोठ्या प्रमाणात खळबळ माजवून दिलेली होती. बरं, आमच्या काळात काहीही घोटाळे झाले नाहीत असं म्हणणाऱ्या भारतीय जनता पार्टीनी हिंडेनबर्गनी उपस्थित केलेल्या प्रश्नांवर समर्पक उत्तरं दिलेली नाहीत असं आजही वृत्तपत्रातल्या अनेक ॲनालिसिस करणाऱ्यांचं मत आहे. मी भलेही नेहमी पॉलिटिकलमध्ये अपलोड करत असतो तरी पण, किंवा माझं एक लिखाण पॉलिटिकल असतं तरी पण मला याची पूर्ण कल्पना, ही एक रिॲलिटी आहे की हिंडेनबर्गनी या शेअर्स या घोटाळ्याप्रकरणी जे काही आरोप केले होते त्याचं समर्पक उत्तर दिलं नाही. आज तर एक कालपासून एक नवीनच बॉम्बस्फोट झाला आहे आणि तो बॉम्बस्फोट सरळ शब्दात सेबीचे डायरेक्टर, सेबीच्या डायरेक्टर माधवी बुच आणि त्यांचे पती यांनी सेबीच्या अध्यक्ष माधवी पुरी बुच आणि त्यांचे पती धवल यांच्यावर असा आरोप केलेला आहे यावेळचा की की या दोघांचाही अडाणीच्या मनी सिफनिंग स्कॅन्डलमध्ये वापरल्या गेलेल्या ऑफशोअर फंडमध्ये हिस्सा आहे आणि असा हिंडेनबर्गचा आरोप आहे. त्या आरोपाला केवळ निराधार एवढं उत्तर देऊन या दोघांनीही आपलं अंग काढून घेतलेलं आहे. बाकी त्यांनी कुठलंही उत्तर दिलेलं नाही. बरं, हिंडेनबर्गनी केलेल्या या आरोपावर काही कारवाई, चौकशी करायची तर सेबीनी इतक्या मोठ्या प्रमाणात घोटाळा करताना घोटाळ्याचा आरोप झाला तरी त्यांनी कारवाई करण्याच्या ऐवजी हिंडेनबर्गलाच नोटीस पाठवलेली आहे.
आता हिंडेनबर्गनी म्हटलेलं आहे की अदानी प्रकरणाचा अहवाल येऊन अठरा महिने झालेले आहेत आणि आम्ही आमच्या अहवालाद्वारे या प्रकरणातील मॉरिशस आधारित शेल कंपन्यांचा मोठा संबंध उघड केलेला आहे. अब्जावधी डॉलर्सचा गैरव्यवहार, अघोषित गुंतवणूक, शेअर्समध्ये फेराफार या कंपन्यांसाठी वापर केलेला आहे. आता हिंडेनबर्ग यांचं म्हणणं असं आहे की आम्ही अदानी समूहाच्या घोटाळ्यावर एकशे सहा पानांचा अहवाल सेबीला दिला होता आणि सेबी आमच्या अहवालात एकही चूक काढू शकलेली नाही आणि तरी ते म्हणतायत की आमच्याकडे कारवाईला पुरेसे पुरावे नाहीत. एक प्रकारे टाळाटाळ करण्याची प्रवृत्ती आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या सेबीची नियुक्ती शेअरमध्ये घोटाळा होऊ नये याच्यासाठी रेग्युलेशन्ससाठी केलेली आहे, त्या सेबीच्या अध्यक्षांवरच अशा प्रकारचे घोटाळ्याचे आरोप होणं हे दुर्दैव आहे. मला असं वाटतं की याच या आरोपाची आता हिंडेनबर्ग प्रकरण सुरू होऊनच अठरा महिने झाले तरी पण जर का काही चौकशी सुरू झालेली नाही आहे तर या सरकारकडनं अपेक्षा ती काय? पण शेवटी मीडिया म्हणून आम्ही आमचा तो प्रक आम्ही आमचा हा विषय लावून धरतोय, तर या प्रकरणाची सुद्धा चौकशी व्हावी अशी अपेक्षा. तुर्तास इतकेच, धन्यवाद. एका नवीन विषयावरचा व्हिडिओ अपलोड करणार आहे, तो लाईक करा, सबस्क्राईब करा. मी ऑलरेडी तीनशेपर्यंत पोहोचलेलो आहे. अगदी आजच्या व्हिडिओला लाईक करत तो शंभरच्या वर एकदम नेऊन ठेवा, चा चारशे पाचशेपर्यंत न्या. धन्यवाद.